रायगड जिल्ह्यात गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आले. गणरायाला निरोप देत असताना गणेश भक्त भावूक झाले होते. रोहा शहरातही मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढून गणरायाचे विसर्जन करण्यात आले. रोहा शहरातील रोह्याचा राजा व भुवनेश्वर येथील भुवनेश्वरचा राजाचेही भव्य मिरवणूक काढून गणरायाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी शहरातील विविध गणपतीचे विसर्जन करण्यात आले. पारंपरिक वाद्यवृंद, ढोल ताशा, खालूबाजा यासह पाश्चिमात्य संगीतावर बालगोपाळ, वयोवृद्ध थिरकताना दिसले. यासही तरुणांनी जल्लोष करताना आपल्याला पाहावयास मिळाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशाही आर्तहाक यावेळी भाविकांकडून देताना दिसत होते. रोहा अष्टमी नगर परिषदेच्या वतीने नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी हे विसर्जनासाठी येत असलेल्या गणरायाचे स्वागत करताना दिसून येत होते. रोहा अष्टमी नगर परिषदेच्या वतीने विसर्जन ठिकाणी लाईट व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी स्वच्छताही करण्यात आली होती. रोहा शहरात विसर्जन मिरवणुकीनिमित्ताने पोलिसांचा चोख बंदोबस्त दिसून आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी रोहेकर जमले होते.